हे बघा, हे जात आहे ना, असे दगड फिरवतात आणि मग दळण टाकतात. आता बाबा, आता थोडं जोर राहिला नाही. हा.
कितीला हे जात आहे?
हे बघा, ते पहिले बायका केवढं काबाड करायचे बघा, आता माझ्या घामटा निघालाय. बायकांना सवय एकदम आता.
कितीला जातं विचार?
काय किंमत आहे याची? 2500 रुपये. पण शरीराच्या व्यायामासाठी चांगलं आहे.
2500 रुपये दगडी.
हो. इथे संपूर्ण तुम्हाला प्रदर्शन दगडांचं तुम्हाला दिसेल. इथे सगळं दगडांनी स्वतःच्या हाताने केलेलं आहे. हा बघा खलबत्ता.
कितीपर्यंत याची किंमत विचारा.
काही साधारण रेंट काय खलबत्ता. हा, हल्लीच्या पिढीला खलबत्ता म्हणजे काय हा माहिती नाही. म्हणजे कसं याच्यामध्ये जिन्नस ठेवायचा असतो आणि हा असा कुटायचा असतो. आता तुम्ही मिक्सरने कसे करता तसा हा जुन्या काळचा मिक्सर, पण आता परत ओल्ड is gold म्हणून ते परत रिटर्न बॅक टू पॅव्हिलियन येत आहे.
प्राइस?
हे सांगतात ना 650 आहे, हे छोटं 550चं आहे, हे संगमरवरी किती 550.
हा, हे मोठं 800, हे 800 रुपये.
मावशी तुम्ही मावशी
आणि हे पळपट आहेत बघा.
सगळे दगडांचे प्रकार आहे. इकडे बघा तुमचा पाटा वरवंटा.
हे काय आहे?
हा दमून आला चल.
अगरबत्ती स्टँड आहे, लाटणं आहे.
किती मोठे आहेत बघा या.
चला येऊन घ्या, छान आहे. हे हिंदी समजताय ना?
हा स्टॉल ओरिसातून आलेला आहे आणि हे सगळं हँडमेड हातमाग काय ना हे बघा तुमचे हे क्या म्हणतो उसको? रोटी रखने के लिए हे चपाती ठेवण्यासाठी आहे.
चपाती आपण ठेवू शकतो.
मस्त आहे सगळं. हे सगळं बांबूच्या काटे काटे जे असतात, वेता जे असतात ना,
ये सवाई का ग्रास और खजूर का पत्ता से।
हा
खजुराच्या पत्तांचे असतात, खजूर का पत्ता
खजूरची पानं. हे बघा,
त्यांच्या भाषेत सांगते आपली.
हे चपाती ठेवायच्या. पूर्वी आपण बघा टोपल्या घ्यायचो, त्यात ठेवायचो चपाती, तसं आहे.
हा हा,
पण इथे नक्षीकाम वगैरे केलेलं आहे, दिसायला चांगलं दिसतंय.
हे त्यांच्या पद्धतीतलं, म्हणजे हे ओरिसा मधले प्रोडक्ट आहेत म्हणा, म्हणजे टोपल्या आपले
हे ओरिसाच आहे ना, तिकडलं आहे. हे किस चीज का बना हुआ है? लकडी का है पुरा? हे बघा, लाकडापासून कलाकुसरी साजरी केलेली आहे. बघा कसे काम करतात, खाली दाखवतोय.
करतायत त्या,
हा काम करतात ते बघा, एकदम मेहनती मन लावून काम करतात.
बनवतायत त्या.
संपूर्ण लाकडाचं आहे हे विशेष. हे बघा चटई हे तामिळनाडूवरून आलेलं आहे.
काय आहे?
कसं आहे मॅट्रेस? 1200 रुपयाला आहे.
1200 आणि 1600 ला आहे.
निगोशिएबल है ना? निगोशिएबल मतलब वही पकड़ के रहना कि कम ज्यादा भी हो सकता है. हाँ.
हे बघा, या ताईंनी घेतलेली आहे.
ताईने घेतली बघा.
ताई, कितीला घेतली तुम्ही? 1100ला.
नहीं, ये वाला 480.
हे धुपाचं भांड आहे.
हे सब मट्टी काय आहे?
हा.
हे केरळचं स्टॉल आहे, हे केरळवरून आलेलं आहे.
हे धूप भांड आहे धुपाचं.
आणि हे सगळं आपल्या मातीचं आहे.
मातीचं. हा बघा धूप.
हे बघा, हे चपाती, सॉरी, आपलं भाजी ठेवण्यासाठी वगैरे भांड.
ते काय आहे? स्क्रबर मातीचा.
स्क्रबर आहे, मातीचा स्क्रबर.
मातीचा स्क्रबर सुद्धा आहे. ते लोखंडी आहे की मातीचं आहे?
मातीचं आहे. सब मट्टी का कढ़ाई.
मातीची आहे पण लोखंडी वाटते. हे सगळे मातीचे आहेत. हे बघा कढया.
क्या रेंज है आपका मिट्टी का ये बर्तन?
ये वाला 680 वाला, 450 वाला, अलग अलग रेंज है.
हाँ, मतलब 450 से लेके 650 तक.
हाँ, 250.
हाँ, अच्छा, 250 से लेके 650 तक. या म्हणजे 250 पासून तर 650 पर्यंत तुम्हाला व्हेरायटीज मिळतील. आणि आता परत बोलतात ना आपण जुनं ते सोनं, परत मातीच्या भांड्यांमध्ये आपण आता जेवण करायला लागणार आहे.
हा धूप बघा, धूप. आणि इथे धूप लावलाय ना, वास खूप छान येतोय.
ते 650 पर्यंत, 250 से लेके 650.
हा, फोडणी द्यायला वगैरे सुद्धा छोटी छोटी भांडी येते बघा.
बरोबर ना? हा, टू वही बोला, 250 से लेके 650 तक एवढे रेंज आहेत. तुम्ही नव्वद स्टॉल नंबर हे 117 आहे.
चहाचा कप सुद्धा आहे बघा. हा वाटतो कसा प्लास्टिक वगैरे, पण मातीचा आहे.
लाकडाचा वाटतो, लाकडाचा, पण लाकूड नाही हा.
माती आहे, माती. म्हणजे अस्सल ओरिजिनल.
घोंगडी, आपण त्याला ब्लँकेट बोलतो. अस्सल ओरिजिनल गावरान पद्धतीने बनवलेलं.
हे ओरिजिनल घोंगडी होय, आमच्या हातमागाची घोंगडी आम्ही हाताने बनवलेली, मेंढीच्या केसापासून हाताने बनवली.
हा, हाताने बनवलेली आहे. कितीला आहे?
ही 2500ची होय.
हा, ही 2500ची ओरिजिनल आहे बघा.
ओरिजिनल होय. म्हणजे बघा असं आहे. हातात घेऊन बघा लांब.
थांबा,
आता मुंबईत काय तर तुमच्या एवढी थंडी नाही पडत ना. <laughs> हा, हे बघ, हे स्वेटर बघ.
हे सुटर ही.
ह्याचे काय फायदे आहेत घोंगडीचे?
हा स्वेटर
मेंढीच्या केसापासून सुटर बनवलेली.
कितीला आहे?
700 रुपयाला.
700. हे जेंट्स आहे.
हो. तिला घेऊन बांधून ठेवा.
हे तर थंडीमध्ये एकदम उबदार असते, मी अनुभवलेलं आहे
केसा सुद्धा आहे. हा
थंडीमध्ये कमी चांगलं राहते, पावसाळ्यात चांगलं राहते, हिवाळा
गावी. हा,
हा, बरोबर.
उन्हाळा हे चांगलं राहते. सुटर मेंढीच्या केसापासून बनवलेली होय. पहिल्या लोक
हे बघा, घोंगडीचे आयुर्वेदिक महत्व सुद्धा आहे. हे त्यांनी इथं दिलेले आहेत लिहून, हे वाचा.
ते बघ काय दाखव.
मावशी.
मुंबईत जे खातो ते चिके आपण 1 रुपये 2 रुपये खातो, पण इथे किलोनी तुम्हाला चिके विकत मिळणार आहे. किलोनी.
किलो नाही,
कसं किलो?
ही सर किलो मध्ये जेवढे बसेल तेवढे असते. काय
हे कसं किलो तेच आम्हाला मुंबईकरांना
किलो कसं?
600 रुपये किलो इंच.
किलोचे माहिती नाही.
600.
600 रुपये किलो.
ही कसली आहे?
हो, शेंगदाण्याची तिळाची.
शेंगदाणा. अच्छा,
हे बघा, टेस्ट करून बघतायत आता सांगतील.
गुळ आहे ना? हा गुळच आहे.
हो, काळा गुळा.
हा लागतो लागतो.
मी ड्रायफ्रूट वाली, काजू बदाम सगळे ड्रायफ्रूट मिक्स आहे.
हे बघा, ड्रायफ्रूटची चिक्की आहे आणि सगळ्यात चिक्की
ही ड्रायफ्रूट. ही कसा किलो?
ही 200 ला पाव आहे.
किलोचं आहे, तुम्हाला ते मिळणार.
200 ला पाव, 400 अर्धा, 800 किलो.
मॅम, ही आपली तिळेची आहे.
ही ड्रायफ्रूटची आहे.
ही तिळेची आहे.
ही तिळाची.
ही जवस आपली जवस.
खाऊन.
कधी तुम्हाला वाटलं तर आपला स्टॉल नंबर आहे A85, नाव आहे
original आहे एकदम.
जवस अलसी अलसी.
विश्व विजयश्री स्वयं जुन्नगर.
ही जवसाची आहे, जवस.
आता जवसा असं कसं करणार तू दाखवल्यावर,
जवस माहिती आहे ना, बायकांना माहिती असतो, नॉर्मल माहिती असतो.
खाल्ल्यावर करणार ना.
ही मॅम बडीशोपची.
आणि आपलं महिला
बडीशेपची सुद्धा आहे.
हो, बडीशोपची.
बडीशेप, पण ते रंग तुम्हाला एकच दिसणार, फक्त चव वेगळे वेगळे लागणार.
बडीशेपची सुद्धा आहे.
बडीशेपची चिक्की आहे.
बडीशोपची चिक्की मॅम टेस्ट करा ना.
बडीशेपची मला खूप आवडली, खूप टेस्ट. कोणती हळद ताई?
थांब,
वाडा.
वाडा.
हे ठाणे पालघर जिल्ह्यातील वाड्यातील हळद. हे कुठले तांदूळ आहे इथे दाखवा.
वाड्याचे वाडा कोलम.
हे बघा, हे वाडा कोळंब
कसे किलो?
आम्हाला नवीन वाटतायत, काय ते वेगळं वाटलं म्हणून आम्ही विचारलं.
हातसडी.
हातशिडी हे साधारण
75.
हातशिडी नाही, हातसडी.
कसे किलो असतात? हातसडी हे 100 रुपये हातसडी.
हातसडी 100 रुपये किलो.
आणि पार्वती सुगंधी तांदूळ ते कसे किलो?
पार्वती सुगंधी तांदूळ. हा 100 रुपये किलो आहे.
100 रुपये किलो.
हा वाडा कोलम 80 रुपये. डबल पिशवी विदाउट.
80 रुपये.
हे पण विदाउट पॉलिश आहे.
मशीन कापलेली ना.
हे हा कुठला तांदूळ आहे?
हा पटणी हातसडी तांदूळ.
हा बघा पत्नी,
चटणीचा तो
हा भाकरीसाठी,
हा भाकरीसाठी, डोसा,
डोसा, इडली, भाकरी चांगल्या होतात त्याच्यात.
लहान मुलांना खिमटीसाठी, त्याच्यासाठी पेज वगैरे करण्यासाठी.
पेस्ट किलो आहे हा
जास्त करून डोसा वगैरे सुद्धा वापरतात ना, डोसा इडलीला सुद्धा वापरतात ते
साईडला चालतो. हा 100 रुपये, हा 100 रुपये, हा पार्वती सुगंधी तांदूळ 100 रुपये.
पटणी तांदूळ.
100% ऑर्गॅनिक मनुके, ऑर्गॅनिक 100% केमिकल युक्त, केमिकल त्याला नाही, हे विदाउट केमिकल्स आहे आणि हे केमिकल्स आहे, पण ऑर्गॅनिक आहे 100%.
मनुके
हे बघा कसं किलो आहे?
कसे किलो?
हे 400 रुपये किलो आहे. पसंत पडल्यास आवड आहे.
आणि हे काय आहे?
हे कुठला हा कुठला प्रकार? बीजवाला म्हणजे
बीज येणार आहे तुम्हाला.
अच्छा, बीज येणार आहे. ओके, काय नवीन नवीन आम्हाला बघायला मिळत आहे.
म्हणजे यामध्ये ना बी अशी लागते, खाताना बी लागते मनुक्याची.
हे 600.
तू घेणार आवळा सरबत?
बॉटल सुद्धा भेटते. बॉटल
मला हे द्या जिंजर. तू कुठला घेणार आहे?
ही कोणती आहे बघा, सांगा कितीला आहे?
ही आवळा आहे का?
कितीला आहे विचारा.
ही कशी बाटली?
असला हा वाला दाखवा. हा याचा.
तर बॉटल सुद्धा आहे.
हा ताई, ही बाटली कशी? 200 रुपये. म्हणजे पाण्याचं प्रमाण काही डायरेक्ट 3 पट पाणी टाकायचं.
3 पट पाणी टाकायचं आणि बनवायचं. खूप छान आहे, टेस्टी आहे. आणि आम्ही सुद्धा एक बॉटल घेऊ जिंजरची, तर तुम्ही सुद्धा या आणि ज्यूस प्या. हे सगळं गावावरून आणलेलं आहे. तूप आहे,
हे तूप आहे, गावरान तूप.
गुळ आहे, अस्सल काळा गुळ, आणि आपले शेंगदाणे.
हे काय प्रकार आहे हा?
भाताचं तोरण,
भाताचं तोरण आहे. मला वाटलं की बनवलं की कसल्या वस्तू.
तोरण
ओरिजिनल तोरण आहे, ओरिजिनल भात.
हे ओरिजिनल आहे बघा.
किती दिवस राहतं
आता मला पण कुतूहल होतं म्हणून विचारलं, तर हे आपलं ओरिजिनल आहे, नैसर्गिक.
हे? किती दिवस राहतं पण?
वर्षभर राहतं.
याला काय प्रक्रिया केली आहे का?
वर्षभर राहतं.
याला प्रक्रिया केली आहे का वर्षभर राहताय म्हणतात ते?
दरवाजाला लावतात हा? नाही, प्रक्रिया काहीच नाही. हे आम्ही ओलं असतं ना भात,
हात नका.
हा,
तेव्हा कापून ना लगेच तयार करतो.
हा
अच्छा अच्छा. बघा, आपण दसऱ्याला आणतो ना बाजारातून, हे
म्हणजे ते ओलं असतं तेव्हा शेतात.
हा,
वर्षभर आरामात राहील अशी त्यांची,
आंब्याचे
हा, ही कला आहे.
असं त्यांचं म्हणणं आहे. वर्षभर आपलं टेन्शन नाही. हे कशाने बनवलंय आपलं?
घेऊन जा. हे साडीपासून पायपासून.
अच्छा, पाय पुसणे. हे बघा, वेस्टेज कपड्यातून पाय पुसणे, म्हणजे टाकाऊतून टिकाऊ.
तुम्हीच बनवले का?
हा,
इकडे कॅमेरा, हे टाकाऊतून टिकाऊ.
हा, त्या बोलले ना.
बघा, सुंदर बनवलंय. काय किंमत याची?
याची 250 रुपये.
250 रुपये. काय लेबरचा हे, बाकी काय नाही करा,
हा, साडीच आहे बनवली.
हे हे गजरे वगैरे सांगा.
फक्त लेबर आहे. हे बघा, हे गजरे,
आणि
हे पण बनवलं.
हे पण टाकाऊतून टिकाऊ.
कितीला सांगा ना.
काय रेंज काय साधारण?
हे 80 रुपये, 80 रुपये, 100 रुपये. हे बेसन घ्या.
80 पासून सुरुवात आहे.
आणि फुलं
फुलं 30 रुपये, 50 ते 2.
30 रुपयाला एक, 50ला 2 आहे.
50 ते 2.
आणि हे स्वतः हाताने केलेलं आहे,
हा, हाताने केलेले. हे पण हाताने बनवलेले,
हाताने केले.
म्हणजे काही असं म्हणतात की हाताने केलेलं आहे.
हे पण हाताने बनवलेले.
हे बघा, काय काय हाताने केले ताई सांगतायत तुम्हाला.
हा, तेच हे हाताने सगळं केलं. हे बेसन पीठ सुद्धा ठेवले.
हा,
80 10 75 52 53.
80 10
नाव
75 52 53.
नाव
75 52 53.
52 53.
तुम्ही असं ऑर्डर वगैरे घेऊ शकता का?
हा, घेऊ शकते.
म्हणजे आता लग्नामध्ये बघा, हे असं काय म्हणतात आपण, वस्तू ठेवतात ते काय म्हणतात,
रुखवत.
हा, रुखवत, रुखवत.
हा.
रुखवतचे काय प्रकार असते, कारण हल्लीच्या मुलींना जुनं काहीच माहिती नाही.
नाही नाही.
तर त्यासाठी मी तुमचा नंबर परत एकदा सांगा, म्हणजे तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील.
नाही, तोच दाखवणार ना आपण.
व्यवस्थित सांगतील आता आणि इंग्लिशमध्ये सांगितलं. हा, आणि नाव सांगा पहिले.
सांगू का? सुधा पुंडलिक पाटील, 8010755253 वगैरे असं.
हे तुम्हीच बनवले?
हा.
असे वेगवेगळ्या प्रकारचे हल्दी सेट बनवले, पण आता वेळेवर
तुम्हाला नंबर मिळालेला आहे, आवर्जून ताईंना मदत करा. घे. हे सगळे हाताने बनवलेले वस्तू आहेत. नेकलेस आहे, हँडबॅग आहे, पर्स आहे. नेकलेस म्हणजे गळ्यातलं असतं. हे बघा, बटवा पण आहे, मोबाईल कव्हर पण आहे. हे बघा, आपल्या घरामध्ये ठेवण्यासाठी फोटो फ्रेम्सचं दुकान आहे आणि सगळे लाकडी कोरीव कामाने केलेलं आहे.
हँडवर्क आहे.
सगळे हँडवर्क आहे.
केलेला आहे आणि सागाच्या लाकडापासून तयार केलेला आहे.
पूर्ण सागा आहे का? दिसतात गणेशजी.
हे चाव्या.
असेच.
चावी.
मध्ये तसंच दाखवू हे होतं.
आणि वारली पेंटिंग मध्ये.
हे बघा, तुम्हाला इथे वारली पेंटिंग पण तुम्हाला बघायला भेटतील. साधारण किंमत किती आहे फ्रेमची?
600.
600 रुपयाला, 500 रुपयाला.
सुरू कशी पासून, म्हणजे कमीत कमी किती पासून ते कितीपर्यंत आहे?
500 पासून.
500 पासून ते. हा हा, या मोठ्या फ्रेम कशा? आता मी तुम्हाला सगळं सांगतो. हा, हे बघा, हे 2000 रुपये आहेत.
मोठ्या
मोठ्या म्हणजे साधारण 2 फूट बाय 3 फूटची फ्रेम साईज आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा दरबार भरलेला आहे.
हा बघा, दरबार बरं आहे, चांगलं आहे आणि सगळं हे मॅन्युअल आहे.
ती फ्रेम आहे आणि खूप कलर एवढे छान मारलेत ना, म्हणजे बसवलेत.
म्हणजे हे बघा, ही या, हा बघा, हे छोट्या फ्रेम आहे तर तुम्हाला 500 500 आहे. हे साधारण 1.5 बाय 3च्या फ्रेम आहे, 18 बाय हा, 18 बाय 36 म्हणजे 1.5 बाय 3 फुटाचे ते साधारण
18 बाय 36.
आणि इतके छान दिसतात.
2000 पर्यंत टाइम म्हणतात, पण इथे आल्यानंतर तुम्हाला कमी जास्त होऊ शकतं.
कमी जास्त.
हे बघा, आणि इथे तुम्हाला महाराजांचे वेगवेगळे प्रकारचे तुम्हाला छवी बघायला मिळतील. हे बघा.
राज्य दरबार आहे.
आणि बघा, हे लाइटिंग वगैरे सगळं व्यवस्थित केलेलं आहे. पण तुम्ही ते या, तुम्हाला महाराजांचे वेगळे वेगळे तुम्हाला प्रतिकृती बघायला मिळते. बघा, हे राज्याभिषेक.
आपण लहानपणी जे आपण बघत होतो ना खेळणी,
लहानपणी नाही आणि कलाकुसर यांची बघा.
त्या खेळणी प्रकारे टाईप आहे हा.
सुगरणीचं घर आहे हे, काहीतरी आहे, काय का माहिती, छोटी छोटी झाड.
मला करूच देत नाहीये. हे बघा किती सुंदर सुंदर आहे. हे कौन सा मटेरियल है आपने बनाई है?
मारू.
फायबर, कोकोनट आहे. बघा, हे नारळाचे किशी असतात ना, त्याच्यापासून ते बनवलेलं आहे.
मेन रॉ मटेरियल वही है.
अच्छा, मेन रॉ मटेरियल नारळाची किशी आहे. बघा, हे सगळं त्याबरोबर आहे. बघा, हे बघा, हे सगळं नारळाच्या किशीतून बनवलेलं आहे.
म्हणजे टाकाऊतून टिकाऊ म्हणतो ना तसं.
बघा, हे सगळं नारळाच्या किशीतून सुरू केलेलं आहे. हे वेगळं आहे, म्हणजे आपलं काहीतरी वेगळं बघितल्यासारखं समाधान मिळेल.
नारळाचं झाड, पोपळीची झाडं, नारळाचं झाड, हत्ती, हत्तीचं पिल्लू आहे, हरण आहे, कासव आहे.
Sir, where are you from? किधर से आप?
हम उड़ीसा पुरी से आए हैं.
अच्छा, उड़ीसा से.
हमारा जो गवर्नमेंट गवर्नमेंट हमको भेजा इधर से.
अच्छा, ये टोटल आपका कोकोनट का रॉ मटेरियल से हो रहा है बेसिक. मकर संक्रांतीची तयारी, मकर संक्रांत जवळ आल्याची निशाणी आहे. हे बघा, हे सगळं तिळानी बनवलेलं आहे. असं काय बघितलं की वाटतंय की कुठला तरी सण जवळ येतो. कुठलं पीठ आहे?
हे थालीपीठ भाजणी.
थालीपीठ भाजणी.
हा.
ते तुरीचं कळणं म्हणजे काय? कळणाचा अर्थ काय?
तूर जी असते ना आपली, ही तूर आपण जेव्हा बनवतो तेव्हा याला आपण म्हणजे घरगुती बनवतो ना, घरगुती पद्धत ना, पहिल्यांदा ही डाळ बनते आणि त्यात आपण ही गाळून आहे ना, गाळून हा तुकडा बनवतो.
हा,
तुकडा या गाळणीत हा तुकडा निघतो आणि ही लास्ट मध्ये जी निघते पावडर त्याचा, याला कळणा म्हणतात.
अच्छा, हा तुकडा नाही ना, म्हणजे कळणा ह्याला कळणा म्हणतात का?
याला कळणा.
तांबडा रस्सा आहे बघा, बाई सांगतायत बघा, हसून स्वागत करतायत आपले.
हे जेवणाचं आहे.
काय आपलं नाव काय? आयटम स्वागत हसून केलं बरं वाटलं. नाही ना, कोल्हापुरी म्हणजे पांढरा तांबडा रस्सा तुमचा स्पेशल का?
गाव कोणतं?
हे बघा, हे झणझणीत
कोल्हापुरी झणझणीत मिसळ पाव आहे.
मिसळ बाय.
झणझणीत मिसळ पाव आहे.
या तुमचे बघा सरबरात करण्यात तयार आहेत पाहुणे तुमचे स्वागत करायला. काय नाव पाहुण्यातलं?
कुबेर मोरे, कोल्हापूर.
कोल्हापूर का? स्टॉल नंबर काय?
गाव कोणतं?
Stall number 67.
या या.
गाव कोणतं?
गाव उत्तूर, तालुका आजरा, जिल्हा कोल्हापूर.
तर ती मुलाखत तुम्हाला चांगल्या पद्धतीने देऊ शकतो.
नमस्कार ताई.
आहे, इकडे बघ मुलाखत.
मला तुमच्याकडे हा थालपीठ, तुम्ही हे थालपीठ म्हणताय ना, एक थालपीठ द्या.
थालीपीठ खाते गरमागरम.
बऱ्याच अथक प्रयत्नानंतर आता आम्ही थालीपीठ खायला बसलो आहे.
थालीपीठ, खरडा आहे, दही आहे, गाजराचं कोशिंबीर टाईप आहे पीस, कांदा आहे आणि शेंगदाण्याची चटणी आहे.
आता तुमच्यासाठी मी क्लोजअप करतो आहे. हे थालीपीठ झालं, दही आहे, चटणी आहे आणि कांदा आहे.
मी मिरची खरड्याबरोबर खाते बघा.
इथे प्रचंड मोठ्या प्रमाणात स्टॉल भरलेला आहे. ठीक आहे, बघून घ्या. खास व्यवस्था केलेली आहे. तुम्ही प्रदर्शन बघू शकता असाल तर करू शकता. भूक लागली म्हणून आमच्या पेट पूजा करत आहोत. आणि चारी बाजूने स्टॉल्स लागलेले आहेत. तुम्हाला जे जे पाहिजे ते तुम्ही ऑर्डर देऊ शकता. हे बघा, मॅडम थालपीठावर तुटून पडले. मुंबईत खायला मिळत नाही थालपीठ. हे विदर्भाचे आहे. तसंच बाजरी आणि फळभाजी येणार. हा, व्हेज आहे पूर्ण, पूर्ण व्हेज.
एक थालीपीठ घेतलं ना.
हा, ही भाकरी आणि ही भाकरी आणि फळभाजी.
ही खाल्ल्या.
बाजरीची भाकरी आहे पण. तिच्यामध्ये थालपीठ करताना. थालपीठ करताना बंद कर. संपूर्ण जे समोर दिसतंय ना, ते फक्त तुम्हाला जेवणासाठी किंवा अल्पोहारासाठी सोय केलेली आहे. तर तुला कसं करायचं? नमस्कार मंडळी, आता आपण अल्पोहार करून आता आपण बाहेर आलेलो आहे. बाहेर आता आपण इथे सेल्फी पॉईंट आहे आपल्या इथे. हे बघा, महालक्ष्मी सरस, अस्सल ग्रामीण ढब असलेलं हे असं प्रतिकृती तयार केलेली आहे. हे बघा, एक पतिव्रता स्त्री आपल्या पतीची वाट बघत आहे. कामाला गेले सकाळपासून, तो अजून आला का नाही बरे असा विचारात आहे. लहान थोर कसे आपले सेल्फीची मजा घेत आहे बघा.
महालक्ष्मी सरस 26 डिसेंबर ते 7 जानेवारी पर्यंत आहे. सकाळी 10 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे.